R T E admission दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात C S C Marathi हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आर टी ई संदर्भात भरपूर सारे व्हिडिओज जे आहेत ते ऑलरेडी बनवलेले आहेत. जर तुम्हाला एखाद्या विषयावरती आर टी ई संदर्भात काही व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर टी ईमध्ये नंबर लागल्यानंतर शाळा बदलून घेता येते का या विषयावरती चर्चा करणार आहे. तसेच वेटिंग लिस्ट कधीपर्यंत क्लिअर होईल व आपले नाव कन्फर्म झाले की नाही हे कसे समजेल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. यावर्षी आर टी ईमध्ये जर नंबर नाही लागला तर पालकांनी पुढे काय करायचं हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत हे थंबनेल राहणार आहे, फक्त तुम्हाला मी जी माहिती सांगणार आहे ती लक्षपूर्वक ऐकायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे, आर टी ईमध्ये नंबर लागल्यावरती शाळा बदलून घेता येते का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे, तुम्हाला आर टी ईमध्ये जी शाळा अलॉट झालेली असते ती शाळा सोडून तुम्हाला दुसरी कुठलीही शाळा बदलून घेता येत नाही किंवा ट्रान्सफर करून घेता येत नाही. तुम्हाला त्याला दुसरा ऑप्शन नाही आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरत असता त्यावेळेस तुम्हाला सिलेक्ट सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येत असतो. तर तुम्हाला शाळा प्रेफरन्स वाईज एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशा प्रकारे आपल्याला शाळा ज्या सिलेक्ट करावं लागतात आणि जी शाळा आपण एक नंबरला सिलेक्ट करतो किंवा दोन नंबरला, तीन नंबरला सिलेक्ट करतो ते आपलं चॉईस असतं आणि त्या चॉईसनुसार आपल्याला ती शाळा अलॉट झालेली असते. त्यामुळे आपल्याला शाळा बदलून घेता येऊ शकत नाही. ज्या शाळेला नंबर लागलेला आहे त्याच शाळेमध्ये आपल्याला प्रवेश हा कन्फर्म करावा लागतो. त्यानंतर वेटिंग लिस्ट कधी क्लिअर होईल? आता वेटिंग लिस्ट हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे जाणून घ्यावं लागेल की लिस्ट किती प्रकारच्या लागतात. एक आपली रेग्युलर सिलेक्शनची लिस्ट लागलेली आहे व दुसरी जी आहे ती वेटिंग लिस्ट लागलेली आहे. आता वेटिंग लिस्ट क्लिअर होण्यासाठी आपल्याला रेग्युलर सिलेक्शन याबद्दल थोडक्यात जाणून घ्यावं लागेल. रेग्युलर सिलेक्शनमध्ये जे काही विद्यार्थी आर टी ईमध्ये नंबर लागलेले आहेत त्या पालकांना एस एम एसद्वारे एस एम एस पाठवून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी पडताळणी समिती बोलवून घेत असते. पडताळणी समिती सर्व डॉक्युमेंट जसे की जन्म दाखला, रहिवासी पुरावा, त्यानंतर आधार कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला ही जी काही कागदपत्रे लागतात ती कागदपत्रे घेऊन बोलावले जाते. ही कागदपत्रे जर बरोबर असतील तर त्या विद्यार्थ्याला प्रवेश कन्फर्म केला जातो आणि त्याला एक रिसीट दिली जाते व कागदपत्रांमध्ये काही तफावत असेल तर प्रवेश हा रद्द केला जातो आणि वेटिंग लिस्टमधील जे काही विद्यार्थी असतील त्यांना अनुक्रमे एस एम एस पाठवून व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जातं. मग त्यांचे देखील डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातात. जर डॉक्युमेंटमध्ये त्यांच्या देखील काही तफावत असेल तर त्यांचा प्रवेश हा रद्द केला जातो आणि वेटिंग लिस्ट दुसरी जी आहे ती प्रसिद्ध केली जाते. अशा पद्धतीने वेटिंग लिस्ट जी आहे ती क्लिअर होत असते. तर समजा वेटिंग लिस्ट कशी क्लिअर होते हे तुम्हाला समजलं असेल. तर त्यामध्ये थोडक्यात जर सांगायचं झालं तर रेग्युलर सिलेक्शनमध्ये समजा दहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं असेल, त्यापैकी जर पाच विद्यार्थी जे आहेत ते काही कारणांमुळे यांचा प्रवेश जो आहे तो रद्द करण्यात आला असेल तर आता पाच जागा ज्या शिल्लक राहतात त्या जागा भरून काढण्यासाठी वेटिंग लिस्टमधील एक ते पाचमध्ये जे पहिले विद्यार्थी पाच आहेत अनुक्रमे एक दोन तीन चार पाच त्यांना प्राधान्य दिलं जातं. अशा प्रकारे वेटिंग लिस्ट जी आहे ती क्लिअर होत असते. आता पुढचा जो प्रश्न आहे, यावर्षी जर आर टी ईमध्ये फॉर्म भरला व नंबर नाही लागला तर पुढे काय करावं? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही यावर्षी आर टी ईचा फॉर्म भरलेला आहे परंतु तुमचा नंबर नाही लागला तर तुम्ही इथे ना नाराज नाही व्हायचं आहे, निराश नाही व्हायचं आहे. तुमच्या मुलाचे किंवा मुलीचं वय जर पुढच्या वर्षी वयोगटामध्ये जर बसत असेल तर तुम्हाला आर टी ईचा फॉर्म परत एकदा भरायचा आहे पुढच्या वर्षी. आणि यावर्षी ज्या पालकांनी चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्हाला रिपीट करायच्या नाही आहेत. तुम्हाला इथून शिकून घ्यायचं आहे की पालकांनी कोणकोणत्या कारणांमुळे पालकांचे नंबर म्हणजेच मुलांचे नंबर आर टी ईमध्ये लागल्यानंतर देखील रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जर मी तुम्हाला सांगितलं तर जे काही भाड्याने राहणारे भाडेकरू असतात तर त्यांचे सगळ्यात जास्त फॉर्म यावर्षी रिजेक्ट झालेले आहेत. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ज्यामध्ये पालकांनी स्वतः कमेंट करून सांगितलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही देखील जाऊन चेक करू शकता की कोणकोणती जी कारणं आहेत ज्यामुळे पालकांचे आर टी ईमध्ये नंबर लागल्यानंतर देखील प्रवेश जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. ते तुम्ही एकदा एकदा जाऊन चेकआउट करा आणि ज्या पालकांनी यावर्षी चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्हाला पुढच्या वर्षी टाळायच्या आहेत, जेणेकरून तुमचं पळापळ होणार नाही. आणि आत्तापासूनच तुम्ही आर टी ईचा फॉर्म भरण्यासाठी तयारीला लागाल तर तुमची धावपळ जी आहे ती जास्त होणार नाही व वेळेमध्ये सर्व कागदपत्रे रेडी राहतील. जेव्हा तुमचा नंबर लागेल त्यावेळेस तुम्हाला पळापळ करण्याची गरज देखील भासणार नाही व नंबर लागल्यावरती डॉक्युमेंट बरोबर असल्यामुळे तुमचा प्रवेश देखील कन्फर्म होणार आहे. जय हिंद, धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.